सादर प्रणाम मित्रांनो, मी प्राध्यापक Hriday Chakradhar सम्यक विचार ऊर्जा या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. मित्रांनो, सम्यक विचार ऊर्जाद्वारा संचालित सम्यक काव्य ऊर्जा एपिसोड 201मध्ये पुन्हा एकदा आपले संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. मित्रांनो, आज 21 मे 2024 आजच्या दिवशी भारताचे माजी पंतप्रधान राजीव गांधी यांची हत्या करण्यात आली. फार अतिशय कपटनीतीने हत्या करण्यात आली आणि त्यांचा स्मृती दिवस, त्या स्मृती दिवसानिमित्त आपण त्यांना श्रद्धांजली वाहूया. राजीव गांधी यांचं काम अतिशय महत्त्वाचं आहे. जे कमावलेलं आहे तेच गमावण्याचे काही संकेत आपल्याला आज दिसत आहे. आज आपण विज्ञानवादी दृष्टिकोन बघत आहोत तो राजीव गांधी यांच्याच प्रयत्नामुळे. राजीव गांधीजींना म्हणजे जास्त काही न सांगता आजच्या दिवशी अतिशय समर्पक शब्दामध्ये आपण त्यांना श्रद्धांजली देऊया. त्या श्रद्धांजलीच्या संदर्भामध्ये मी एक गझल लिहिली. त्या गझलेला शीर्षक आहे राजीव गांधी. देश हा साकारण्याला, देश हा साकारण्याला जन्मले राजीव गांधी. देश हा साकारण्याला जन्मले राजीव गांधी. देश हा साकारण्याला जन्मले राजीव गांधी. भारताच्या सागराशी उगवले राजीव गांधी. देश हा साकारण्याला जन्मले राजीव गांधी. व्यर्थ हे बलिदान नाही लोक हो गांधी युगाचे. व्यर्थ हे बलिदान नाही लोक हो गांधी युगाचे. रक्तक्रांतीने कितीदा पाहिले राजीव गांधी. देश हा साकारण्याला जन्मले राजीव गांधी. भारताच्या सागराशी उगवले राजीव गांधी. दिवस आले सोनियाचे या विकासाच्या दिशेचे. दिवस आले सोनियाचे या विकासाच्या दिशेचे. लोकशाही वाचवाया भांडले राजीव गांधी. देश हा साकारण्याला जन्मले राजीव गांधी. ज्ञान हे विज्ञान केले विश्वनाते जोडण्याला. ज्ञान हे विज्ञान केले विश्वनाते जोडण्याला. शिक्षणाशी तंत्र जुडले आपले राजीव गांधी. देश हा साकारण्याला जन्मले राजीव गांधी. द्यायला श्रद्धांजलीची आसवे इतिहास झाली. द्यायला श्रद्धांजलीची आसवे इतिहास झाली. अमर क्रांतीची निशाणी जाहले राजीव गांधी.
देश हा साकारण्याला जन्मले राजीव गांधी, भारताच्या सागराशी उगवले राजीव गांधी. मित्रांनो, राजीव गांधी, भारताचे माजी पंतप्रधान राजीव गांधी यांना श्रद्धांजली देण्यासाठी या व्हिडिओला जास्तीत जास्त संख्येने लाईक करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचविण्यासाठी हा व्हिडिओ फॉरवर्ड करा. आपण जर पहिल्यांदा सम्यक विचार ऊर्जा हे यूट्यूब चॅनल बघत असाल तर याला जास्तीत जास्त संख्येने अवश्य सबस्क्राईब्स करा. आपण कॉमेंट्स बॉक्सवर आपल्या महत्त्वाच्या नोंदी, महत्त्वाचा विचार, महत्त्वाचा मशवरा, महत्त्वाच्या कल्पना, महत्त्वाच्या योजना आम्हाला कळवा. आम्ही आपल्या योजनांचं, सुधारणांचं अवश्य पालन करू. आपण हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल आपले आभार. जय संविधान, जय भारत, जय प्रबुद्ध भारत.